समाजात विधवा म्हणून जीवन जगताना अनेक समस्यांना महिलांना सामोरे जावे लागते. सध्याच्या आधुनिक युगात देखील त्या समस्या कधी कमी झालेल्या नाहीत. विधवांना इतर महिलांपेक्षा कमी लेखणे, त्यांना कोणत्याही शुभकार्यात सन्मानित न करणे अशा गोष्टी घडत असतात. मात्र याला अपवाद देखील काही असतात. समाजातील घटकच काही विधवा महिलांना त्यांचे जीवन सुखकर होण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. अशीच एक घटना साताऱ्यातील एका गावात घडली आहे. एका वीरपत्नीच्या कपाळी तब्बल 21 वर्षांनी हळदी कुंकू लावून तिचा सन्मान करण्यात आलाय.
एक विधवा म्हणून त्यांच्याकडे कोणी पाहू नये एवढी माझी इच्छा होती.
मला खूप आनंद वाटला की तिला हळदी कुंकू लावून तिचा आज सन्मान केला.
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रुई हे एक छोटेसे गाव आहे. या गावचे सुपुत्र सुनील सावंत हे सैन्य दलात कार्यरत होते. मात्र 21 वर्षांपूर्वी त्यांना हौतात्म्य पत्करावे लागले होते. तेव्हापासून आजतागायत नीता सावंत या वीरपत्नी म्हणून जीवन जगत आहेत. आपल्या एकुलत्या एक छोट्या मुलीला त्यांनी चांगल्या पद्धतीने वाढवले आणि तिच्याच विवाहप्रसंगी नीता सावंत यांना सौभाग्य लेणं मिळालं.
2001मध्ये माझे दीर हुतात्मा झाले. त्यानंतर एक वर्षभरात त्या आपल्या आईवडिलांकडे येऊन राहिलेत. आज माझ्या पुतणीचं 8 तारखेला लग्न होतं ह्या महिन्यामध्ये. तर माझ्या डोक्यात एक विचार आला. आम्ही लग्नाची पत्रिका पाहिली, त्या पत्रिकेत त्यांचा उल्लेख होता श्रीमती नीता सुनील सावंत. त्यानंतर मी मॅडमना फोन केला, मॅडम इथून सुरुवात आहे, माझ्या जावेला हा सन्मान ह्या लग्नामध्ये प्राप्त झाला पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा आहे. तर मॅडम म्हटलं ठीक आहे, आपण लग्नामध्ये हा प्रोग्राम अरेंज करूया. अवधूत ननावरे म्हणून आमचे व्याय आहेत, तर त्यांनी लगेच होकार कळवला, म्हटले माझी काय हरकत नाही, आजकाल सगळीकडे चाललेलं आहे, GR तर ऑलरेडी शासनानं दिलेला आहे आणि ह्या veerpatni आहेत, ह्यांच्यासाठी तर आमची नान असणारच आहे, तुम्ही कुठेही बोलवा, कधीही घ्या प्रोग्राम, आम्ही दोघंही येणार. मग आम्ही लग्नामध्ये करायचं ठरवलेलं होतं की बाबा 4 गावचे 4 पाहुणे येतात, सगळ्या आपल्या नातेवाईकांना पण हा संदेश जातो की बाबा आज ह्या स्त्रीला हा पण मान दिला आहे, इथून पुढं कुणाच्या कार्यक्रमामध्ये त्यांना आपण डावलता कामा नये, सगळ्यांनी त्यांना आपल्यामध्ये सन्मानित केलं पाहिजे, सम्मिलित केलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीचा अनुभव त्यांना पण आला पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण इतरांच्या कार्यात जातोय, माझ्या जाऊबाईंनी पण जावं आणि त्यांनी प्रत्येकानं बोलवावं त्यांना, तुम्ही पण या, तुम्ही पण ह्या समाजाचा घटक आहे आणि तुम्ही पण आमच्यासारखीच एक व्यक्ती आहे, एक विधवा म्हणून त्यांच्याकडे कोणी पाहू नये एवढी माझी इच्छा होती.
तर माझे मिस्टर 2000 जाऊन 21 वर्ष झाले.
आणि आज माझ्या मुलीचा लग्नविवाह सोहळा पार पडला. अशा रीतीने म्हणजे 5 डिसेंबर रोजी माझ्या मुलीच्या लग्नाचा गहाणा आणि लग्नाची मुहूर्तमेढ हा कार्यक्रम होता. त्यावेळी माझ्या परिवारातील सदस्य व माझ्या बहीणबाई, व्याही आणि माझ्या जाऊबाई यांनी मला भरपूर सपोर्ट केला. त्यांनी मला हळदी कुंकू व सौभाग्यवान देऊन माझ्या जीवनात एक अविस्मरणीय प्रसंग त्यांनी घडवून आणला. हा क्षण माझ्या आयुष्यात आल्यामुळे मी माझ्या मुलीच्या लग्नातील सर्व विधी व्यवस्थित पार पाडू शकले. त्यांनी मला खूप हा म्हणजे आनंद दिला.
तर अशा प्रकारे प्रत्येक विधवा महिलेला असा सन्मान देऊन शुभकार्यात सहभागी करून घेणे गरजेचे आहे, असे मत नीता यांची मुलगी शिवानी यांनी व्यक्त केलंय.
मला खूप आनंद वाटला की तिला हळदी कुंकू लावून तिचा आज सन्मान केला. परत सर्व कार्यामध्ये तिला सगळ्या बाबतीत अधिकार मिळाले. बाकी कुठल्या कार्यक्रमामध्ये नव्हते मिळाले, पण तिला माझ्या लग्नात तिला सगळे अधिकार वगैरे सन्मान मिळाला. हा मला खूप अभिमानास्पद आहे. प्रत्येक स्त्रीला असा हा सन्मान मिळालाच पाहिजे. कोणाला असं हे केलं नाही पाहिजे की दूर ठेवलं नाही पाहिजे. प्रत्येकीला प्रत्येक ह्याच्यात सहभागी करून घेतलं पाहिजे.
दरम्यान अशा प्रकारे आपल्या पतीच्या निधनानंतर 21 वर्ष निराशेत जीवन व्यतीत केल्यानंतर आपल्या मुलीच्या लग्नात नीता यांना जो सन्मान मिळाला त्याबद्दल सर्वच सावंत कुटुंबियांनी यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे आभार व्यक्त केलेत. local 18 व्हिडिओ सौजन्य महेश क्षीरसागरसह साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.